जालना लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या वाढदिवसानिमित्त फुलंब्री तालुक्यात विविध ठिकाणी सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विधानसभा युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव यांच्यातर्फे पाल येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तर फुलंब्री येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना फळं वाटप करण्यात आली. त्याचबरोबर वृक्ष लागवड तसेच वृक्षारोपण देखील करण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते पंढरीनाथ राठोड, देवीदास ढगारे, तानाजी जाधव, सूर्यभान जाधव, सुभाष सुलताने, गोपीनाथ जाधव, जगन्नाथ जाधव, संदीप डकले, गोविंद गायकवाड, सुभाष जाधव, गणेश जाधव, योगेश पात्रीकर, हफीज मंसुरी, निळू जाधव, विजय जाधव, एकनाथराव चित्रक, सुभाष बोडके, राजेंद्र ढेपले, राहुल ठाकूर, रामू राठी, लक्ष्मण ढेपले, कैलास जाधव, योगेश दौंडकर, सारंगधर जाधव, वाहिद पठाण, शेख रब्बानी, बाळासाहेब जाधव, संतोष जाधव, रामदास जाधव, अजिनाथ जाधव, नितीन जाधव, सूर्यभान गायकवाड, दिनकर जाधव, राजेंद्र जाधव, धोंडूराज ढेपले, छबुराव तुपे, ईश्वर ठाकूर, सुनील मोरे, आकाश जाधव, संदीप जाधव, किरण ढेपले आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आज या ठिकाणी डॉक्टर कल्याणरावजी काळेसाहेब, आपल्या जालना लोकसभेचे लोकप्रिय खासदार, यांचा आज जन्मदिवस. यांच्या जन्मदिवसानिमित्त फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये तसेच आमच्या फुलंब्री तालुक्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने साहेबांची सुद्धा इच्छा आणि सूचना होती की माझ्या वाढदिवसानिमित्त कुठलाही अवांतर खर्च न करता जे समाजाला उपयोगी पडेल असेच कार्यक्रम राबवले तर बरं होईल. त्या अनुषंगाने आम्ही सर्वांनी विचार केला आणि आज सकाळपासनं जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप असेल, त्याचप्रमाणे रुग्णांना फळे वाटप असेल व तसेच पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षाचं वाटप असेल, असे विविध सामाजिक उपक्रम आज आम्ही या ठिकाणी हाती घेतलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने आज हाच वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केल्यासारखं साहेबांना सुद्धा या ठिकाणी निश्चितच वाटेल, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सर्वच आजी माजी पदाधिकारी उपस्थित मोठ्या संख्येने आज सकाळपासून या ठिकाणी आहेत आणि आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी डॉक्टर कल्याणराव काळे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या वाढदिवसानिमित्त फुलंब्री काँग्रेस कमिटीतर्फे बिल्डा येथे वृक्षारोपण करून फळं वाटप करण्यात आली.
खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या वाढदिवसानिमित्त फुलंब्री काँग्रेस कमिटीतर्फे बिल्डा येथे वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संदीप बोरसे, प्रदेश सदस्य सुदाम मते, जिल्हा बँकेचे माजी संचालक पुंडलिक जंगले, सरपंच सोमनाथ मते, पंढरीनाथ जाधव, मुकेश चव्हाण, सुरेश मुळे, फैयाज शहा, अय्याज शहा, रघुनाथ हापत, रावसाहेब चव्हाण, पुंडलिक जाधव, नाना बोरसे, बाबासाहेब जाधव आणि इतर ग्रामस्थ हजर होते. तर फुलंब्री येथे वृक्षारोपण करण्यात आले. त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालयामध्ये फळं वाटप करण्यात आले. शहराध्यक्ष मुदस्सर पटेल, युवक काँग्रेसचे प्रशांत नागरे, पत्रकार संजय मोरे, जमीर पठाण, हाफिज मंसुरी, जनार्दन तुपे, इफ्तेकार शेख यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती.